नमस्कार, मी नेहा. Deshonnati NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. शिवसेनेच्या ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्या रत्नागिरीतील घरी एसीबीने धाड टाकली आहे. एसीबीचे अधिकारी चौकशीसाठी राजन साळवी यांच्या घरी पोहोचले असून अधिकाऱ्यांकडून साळवी यांच्या घराची झाडाझडती सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. या सर्व घटनेनंतर sanjay raut यांनी पत्रकार परिषद घेऊन सरकारवर तोफ डागली. काय म्हणाले sanjay raut?
Rajan Salvi हे शिवसेनेचे उपनेते आहेत, आमदार आहेत, अनेक वर्ष निष्ठेने राहिलेले आहेत. त्यांच्यावर दबाव येतोय. जर तुम्ही आला नाहीत आमच्याबरोबर तर तुमच्यावरती अशा प्रकारच्या धाडी घालू आणि तुम्हाला अटक करू. पण राजन साळवी म्हणाले, मला अटक केली तरी चालेल, पण मी शिवसेना सोडणार नाही. रवींद्र वायकर यांच्यावरती अशा प्रकारचा दबाव तंत्र सुरू आहे. सूरज चव्हाण त्या दबाव तंत्रातून गेलेले आहेत. शिवसेनेतल्या अन्य काही लोकांवर दबाव सुरू आहे. पण लक्षात ठेवा, दिवस बदलणार आहेत. तेव्हा आज ज्या खोट्या कारवाया करण्यासाठी हात पुढे झालेले आहेत ना, त्याच हातामध्ये बेड्या पडल्याशिवाय राहणार नाहीत.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.